कोकणातील शेतकऱ्यांनी ऊस शेतीसाठी पुढाकार घ्या, सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनिष दळवी यांचे आवाहन. आर्थिक पाठबळाचा अभाव व कारखान्याशी असलेले दुर्बल संबंध यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील डोंगराळ पट्ट्यात ऊस पिकाला वाव मिळाला नाही. पण आता यात बदल घडवून आणण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक व अथर्व इंटरट्रेड प्रायव्हेट लिमिटेड कोल्हापूर, दौलत सहकारी साखर कारखाना हलकर्णी पुढे सरसावला असून ऊस शेतीसाठी पुढाकार घ्या असे आवाहन बँकेचे अध्यक्ष मनिष दळवी यांनी केले. अथर्व व बँक यांच्या वतीने आयोजित शेतकरी मेळावा व ऊस पीक परिसंवादात ते बोलत होते. पुणे येथील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे माजी शास्त्रज्ञ आबासाहेब साळुंके यांनी शेती व्यवसायामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, ऊस लागवडीची आधुनिक पद्धत, खतांचा योग्य वापर, कीड नियंत्रण, पाण्याचे योग्य नियोजन, शेतीतील आधुनिक तंत्रज्ञान, वैज्ञानिक लागवड पद्धती याविषयी मार्गदर्शन केले. अथर्व दौलत साखर कारखान्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी विजय मराठे म्हणाले, घाटमाथ्यासह तळकोकणात सर्व शेतकरी यांना ऊस लागवड, ऊस उत्पादन व उत्पादित केलेल्या ऊसाचे गाळप तसेच शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान, योग्य दर व शेतकऱ्याची आर्थिक स्थिती उंचावण्यासाठी अथर्व दौलत कारखान्याच्या मार्फत सर्वतोपरी सहकार्य करणार असल्याचे सांगितले. यावेळी बँकेचे संचालक गजानन गावडे, रवींद्र मडगावकर, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद गावडे, संचालक विजय पाटील, सावित्री पाळेकर, गुलाब गावडे, विजय गावडे, शशिकांत गावडे, पांडुरंग गावडे व संतोष पाळेकर, शेती अधिकारी युवराज पाटील, PRO Dayanand Dewan उपस्थित होते. स्वागत व सूत्रसंचालन कारखान्याचे HR व्यवस्थापक अश्रू लाड यांनी केले.